माझ्या नावावर आहे माझ्यावर मला आणून दाखवायचं मला आणून दाखवायचं कोर्टाचा मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचं हा कसं काय करायचं बघ घ्या घ्या सगळं घ्या मी पण नाही कोर्टाचं आणून द्यायचं कोर्टाचं आणून जायचं मला पण पण

तुम्हाला जर सांगितलं मला दाखवा कागद की करू नका म्हणून बघते जमीन करू नका म्हणून जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखा सगळ्याला नाही कायदा सगळ्या सारखा कायदा सगळ्याला सारखा मला माहित नाही कायदा सगळ्या सारखा गरीब असू